सर्वप्रथम मी पहलगाम या ठिकाणी जे मृत्युमुखी पडलेले त्या सर्वांना मी श्रद्धांजली अर्पण करतो. खरं तर आज माझा वाढदिवस साजरा करत असताना पिंपरी चिंचवड शहरातील माझे सर्व कार्यकर्ते, माझे सर्व मित्रपरिवार यांनी हा वाढदिवस साजरा करत असताना अत्यंत आगळा वेगळा वाढदिवस यावर्षी माझ्या सर्व मित्रपरिवाराकडनं साजरा होत असताना दिसतोय. तुम्ही आत्ता पाहिलेले की लाडू तुला करून सर्वांचे तोंड गोड करण्याचा प्रयत्न माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी केला गेलेला आहे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी जी शिकवण दिलेली, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, बाबासाहेबांच्या तत्वावरती मतदारसंघातील माझे सर्व कार्यकर्त्यांनी यावर्षी वह्या आणि पुस्तकाची तुला या ठिकाणी केलेली. जवळजवळ पुस्तकं आणि जे वह्या मिळणार आहेत ते ग्रामीण भागातील आमचे जे आश्रममधील मुलं असतील, ग्रामीण भागातील शाळा असतील, त्या ठिकाणी या वह्या पुस्तकं वाटपाचा कार्यक्रम आमच्या कार्यकर्त्यांच्या मार्फत केला जाणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.